नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची e pik pahani नवीन अपडेटेड व्हर्जनमध्ये म्हणजेच e pik pahani app four point झिरोमध्ये कशाप्रकारे करायची आहे आपण पाहणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये असणारं जुनं ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन डिलीट करायचं आहे आणि प्ले स्टोअरवर येऊन नवीन अपडेटेड जे व्हर्जन आहे फोर पॉईंट झिरो ते आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. तशा प्रकारे e pik pahani app four point zero याला सर्च केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे तुमच्यासमोर ते ॲप आलेलं दिसेल. या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉलचं ऑप्शन आलेलं दिसेल. मी ऑलरेडी हे ॲप्लिकेशन माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. तर चला पुढील प्रक्रिया आपण जाणून घेऊ. तर अशा प्रकारे या ठिकाणी ते ॲप मी माझ्या मोबाईलमध्ये घेतलेलं आहे. आता ओपन करतो. ओपन केल्यानंतर पुढे अशा प्रकारे काही परमिशन्स मागितले जातील. या ठिकाणी तुम्हाला अलाव करायचं आहे, त्याला या ठिकाणी अलाव म्हणायचं आहे. पुढे या ठिकाणी लोकेशनसाठी वाईल युजिंग the app याला क्लिक करायचं आहे. परत त्याला वाईल युजिंग the app अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी या स्क्रीनला डावीकडे असं स्क्रोल करायचं आहे, सरकवायचं आहे. परत एकदा अशा प्रकारे तुम्हाला डावीकडे सरकवायचं आहे. पुढे आता अशा प्रकारे महसूल विभाग निवडा असा तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे. तुम्हाला या ठिकाणी टच करायचं आहे. याच्यावर टच केल्यानंतर आपल्या राज्यातील महसूल विभाग तुम्हाला दिसतील. तर या ठिकाणी आता आपला जो काही महसूल विभाग असेल तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी या बाणावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या बाणावर क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे इंटरफेस येईल, लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन. तर तुम्हाला याच्यावरती टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे मोबाईल नंबर प्रविष्ट करा असा ऑप्शन येईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे किंवा या ठिकाणी नोंदणी करा हा पण ऑप्शन आहे. जर तुमची नोंदणी झालेली नसेल तर सिम्पली नोंदणी करा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर चला आपण नोंदणी करा याच्यावरती क्लिक करू. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर चला मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तर या ठिकाणी आपण शेतकऱ्याचं नाव टाकलेलं आहे, या ठिकाणी मोबाईल क्रमांक प्रविष्ट केलेला आहे. आता संकेतांक पाठवा याच्यावरती क्लिक करू. याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या मोबाईलवर एक चार अंकी ओ टी पी आणि अशा प्रकारे तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तो ओ टी पी टाकायचा आहे. तर चला मी या ठिकाणी ओ टी पी टाकून घेतो.
तर ओ टी पी टाकून घेतलेला आहे. नोंदणी करा याच्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. नोंदणी करा याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली नोंदणी होणार आहे. या ठिकाणी काही सेकंदासाठी वेट करायचा आहे. पुढे या ठिकाणी तुम्हाला खाली युजर रजिस्टर्ड सक्सेसफुली असा मॅसेज येईल. आता या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इनसाठी ऑलरेडी आपला या ठिकाणी मोबाईल नंबर आलेला आहे आणि आता संकेतांक पाठवा, परत एकदा याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे, जेणेकरून आपली प्रोफाईल लॉग इन होईल. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता परत एकदा चार अंकी ओ टी पी तुमच्या मोबाईलवरील तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आता तो ओ टी पी या ठिकाणी आपण टाकून घेतलेला आहे. आता लॉग इन याच्यावरती आपण क्लिक करू. लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी आता खातेदार निवडा अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शन आलेला दिसेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर निवडा याच्यावरती टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर खातेदाराची नोंदणी झालेली नाही, ठीक आहे, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा हा ऑप्शन दिसतो, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे या ठिकाणी आता गाव निवडायचं आहे. यामध्ये विभाग आपण या ठिकाणी सुरुवातीला निवडलेला आहे. या ठिकाणी जिल्हा निवडायचा, या ठिकाणी तालुका आणि या ठिकाणी गाव. तर चला या ठिकाणी अशा प्रकारे आपला जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी आपला जो काही तालुका असणार आहे तो निवडायचा आहे आणि या ठिकाणी गाव निवडायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व निवडून झाल्यानंतर आता या बाणावर तुम्हाला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे खातेदार निवडा म्हणून ऑप्शन येईल. यामध्ये तुम्हाला पाच ऑप्शन आहे. त्यामध्ये तुम्ही पहिल्या नावानुसार, मधल्या नावानुसार, आडनावानुसार किंवा खाते क्रमांक किंवा गट क्रमांक यापैकी एक ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही आपलं शेतकरी शोधू शकता. तर या ठिकाणी आपण गट नंबर घेऊ. गट नंबर याच्यावरती टच करायचा आहे. आता या ठिकाणी तो गट नंबर टाकायचा आहे आणि खाली शोधा याच्यावरती टच करायचा आहे. तर चला या ठिकाणी मी गट नंबर टाकून शोधा याच्यावरती क्लिक करतो. तर शोधा याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या गटातील सर्व खातेदार तुम्हाला या ठिकाणी आलेले दिसतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खातेदार निवडा. तर निवडा याच्यावरती टच केल्यानंतर त्या गटातील जे काही खातेदार आहेत त्यांची नावं तुम्हाला दिसतील अशा प्रकारे. आणि ज्या शेतकऱ्याची खातेदाराची निवड करायची आहे त्याच्या नावावर तुम्हाला सिम्पली टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर आता खाली या ठिकाणी या खालच्या हिरव्या याच्यामध्ये दिसणाऱ्या बाणावरती टच करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला हा हिरवा बाण खाली दिसतोय, तर याच्यावरती टच करा. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे या ठिकाणी खातेदाराचं नाव, खाते क्रमांक या ठिकाणी दिसेल. आता या बाणावर तुम्हाला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे या ठिकाणी कशा प्रकारे इंटरफेस येणार आहे तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले तर अशा प्रकारे सूचना येईल. तर याला ठीक आहे म्हणा. ठीक आहे म्हणल्यानंतर या ठिकाणी खातेदाराचे नाव या ठिकाणी परत एकदा तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी निवडा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी खातेदाराचं तुम्हाला नाव ज्याचं आत्ताचं रजिस्ट्रेशन झालं आहे ते दिसेल. तर त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर आता या हिरव्या बाणावर टच करा. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे ऑप्शन्स तुमच्या समोर येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय काय ऑप्शन्स आहेत. तुम्हाला कायमपड, चालूपड नोंदवता येणार आहे आणि या ठिकाणी बांधावरची झाडे पण त्याची नोंद करता येणार आहे. पीक माहिती मिळवा, अपलोड अशा प्रकारे हे ऑप्शन आहेत. गावच्या खातेदारांची पीक पाहणी, ज्यांची पीक पाहणी पूर्ण झालेली आहे किंवा अपूर्ण आहे त्यांची यादी या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. तर आता तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे, पीक माहिती नोंदवा हा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पीक माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर ऑप्शन येणार आहे. तर यामध्ये तुम्ही पीक पेरणीची माहिती भरा. तर या ठिकाणी खाते क्रमांक तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, याच्यामधून खाते क्रमांक निवडायचा आहे. तर त्या शेतकऱ्याचा खाते क्रमांक ऑटोमॅटिक खाली येईल, त्याला सिलेक्ट करा. भूमापन गट क्रमांक या ठिकाणी ऑटोमॅटिक खाली येणार आहे, त्याला क्लिक करा. आता जमिनीचं एकूण क्षेत्र या ठिकाणी तुम्हाला आलेलं दिसेल, पोट खराब या ठिकाणी दिसेल. तर आता या ठिकाणी तुम्हाला खाली हंगाम निवडायचा आहे. आता आपण खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ची पीक पाहणी करत आहोत, त्यामुळे या ठिकाणी खरीप हा ऑप्शन खाली तुम्हाला दिसत आहे, तो सिलेक्ट करा. आता अशा प्रकारे माहिती भरलेली आहे. या ठिकाणी टीप तुम्हाला खाली कायमपड असल्यास प्रथम कायमपड जमिनीची नोंदणी करून त्यानंतर पीक पेरणीची माहिती नोंदवा. तर आता खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी आता पिकाचा वर्ग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी निवडा पिकाचा वर्ग, अशा प्रकारे चार ऑप्शन दिसतील. निर्भेळ पीक, जर तुम्ही एकच पीक घेतलेलं असेल तर निर्भेळ पीक एक, या मिश्र पीक घेतलं असेल तर बहुपीक हा ऑप्शन निवडा. पॉलीहाऊस पीक असेल तर तो ऑप्शन निवडायचा आहे आणि शेडनेट हाऊस पीक असेल तर तो ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. तर मी या ठिकाणी निर्भेळ पीक एक पीक असं ऑप्शन सिलेक्ट करतो, कारण मी एकच पीक घेतलेलं आहे. आता निर्भेळ पिकाचा प्रकार या ठिकाणी तुम्हाला निवडायच्यावरती क्लिक करून पीक हा ऑप्शन निवडायचा आहे. पिकांच्या झाडांची नावे, तर या ठिकाणी तुम्हाला पिकांच्या झाडांची नावे लिस्ट दिसेल. यामध्ये तुमचं जे काही पीक असणार आहे त्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे सर्व पिकांची नावे या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर मी फॉर एक्झाम्पल सोयाबीन घेतलेलं आहे, तर मी सोयाबीन याच्यावरती क्लिक करेल. आता खाली क्षेत्र भरा, किती क्षेत्रावर तुम्ही हे पीक घेतलेलं आहे या ठिकाणी भरायचं आहे, किंवा तुम्ही पूर्ण क्षेत्र घेतलेलं असेल तर पूर्ण क्षेत्र या सर्कलवर तुम्हाला क्लिक करा, म्हणजे ॲटोमॅटिक ती सर्व क्षेत्र या ठिकाणी आलेलं दिसेल. आता खाली या ठिकाणी जलसिंचनाचे साधने, यामध्ये निवडा ऑप्शनवर क्लिक करून तुमच्याकडं कशा प्रकारे तुमची शेती आहे, कोरडवाहू आहे किंवा पा पाण्याच्या बाबतीमध्ये खाजगी कालवा, सरकारी कालवा, कूपनलिका, बोरवेल, विंधन, विहीर, विहीर, तलाव, बंधारा, जलाशय, उपसा सिंचन यापैकी तुमच्याकडं नदी, नाला, शेततळे, सामायिक शेततळे जे काही असेल तो ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे बोरवेल असेल हा तर हा ऑप्शन बोरवेलचा निवडायचा आहे, किंवा विहीर असेल तर विहीर निवडायचा आहे. त्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मी ही बोरवेल निवडतो. आणि खाली आता सिंचन पद्धती, तर यामध्ये तुम्हाला तुमच्याकडं कशा प्रकारे पाणी हे दिलं जातं पिकांना, तर ठिबक असेल, तुषार, प्रवाही सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन. जर तुमच्याकडे तुषार असेल तर तुषार निवडा, जर तुम्ही प्रवाही सिंचन करत असाल तर तो किंवा अन्य असेल तर अन्य निवडा. त्या ठिकाणी मी तुषार सिंचन निवडतोय. आता खाली महत्त्वाचं म्हणजे आता लागवडीचा दिनांक, तर या ठिकाणी तुम्हाला लागवडीचा दिनांक सिलेक्ट करायचा आहे या कॅलेंडरवर क्लिक करून.
तर चला या कॅलेंडरवर क्लिक करू. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आता ऑगस्ट महिना तुम्हाला दिसतोय. तर तुमची पेरणी कधी झालेली आहे तो महिना या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर फॉर एक्झाम्पल तुमची जूनमध्ये पेरणी झालेली आहे तर जूनमधली जी काही तारीख असेल ती या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तारीख निवडा आणि पुढे जा असा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आता पुढे जा याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पीक पाहणीसाठी निवडलेल्या सर्वे गटचा नकाशा व सदरच्या गटाच्या हद्दीपासूनचे आपण उभे असलेले अंतर अशा प्रकारे दाखवलं जाईल. तर यामध्ये निवडलेले जे काही सर्वे गट क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तर सध्या आपण शेतापासून किती अंतरावर आहात ते या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर मी आता एक्झॅक्ट शेतात नसल्यामुळे या ठिकाणी एक हजार दहा मीटर इतकं दूर असल्याचं सांगितलं जात आहे. तर आपल्याला आपल्या पिकांचा फोटो काढण्यासाठी शेतामध्येच जावं लागणार आहे आणि जी पी एसची जी काही अचूकता असेल, अक्षांश रेखांश, ते एक्झॅक्ट आपल्या शेतात गेल्यानंतर या ठिकाणी अद्ययावत करा असं करायचं आहे आणि मग तिथलं लोकेशन या ठिकाणी दाखवलं जाईल आणि ते लोकेशन दाखवल्यानंतर पुढे जा आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर अशा प्रकारे पिकाचे छायाचित्र आवश्यक यामध्ये तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी छायाचित्र एक याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला आपल्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे छायाचित्र दोन याच्यावरती टच करून कॅमेरा ओपन करून दुसऱ्या अँगलनं आपल्या पिकाचा फोटो घेऊन पुढे या खालच्या टिकला टच करायचा आहे. याला टच केल्यानंतर आपण घेतलेल्या फोटोच्या डिटेल्स अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तर अशा प्रकारे फोटो घेतलेल्या डिटेल्स आता पुढे या ठिकाणी आपल्याला या चेकबॉक्सला टिक करायचं आहे आणि याच्यावरती टिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे थोडा वेट केल्यानंतर आपण भरलेली माहिती अशा प्रकारे एकदा दाखवली जाईल. तर या माहितीची खात्री करायची आहे, सर्व माहिती योग्य प्रकारे भरली गेली आहे का, आणि जर या ठिकाणी ती माहिती भरली गेली असेल तर या चेकबॉक्सला टिक करून पुढे जा याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपली ई पीक पाहणी यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि तुमच्यासमोर अशी सूचना येईल, पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे, तर याला ठीक मानायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमची माहिती ही यशस्वीरित्या झालेली आहे. तर आता पुढे या ठिकाणी पिकाची माहिती पहा. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे आता जी माहिती आपण भरलेली आहे तर ती माहिती या ठिकाणी दिसेल. यामध्ये तुम्हाला जर यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी दुरुस्ती करा याच्यावरती क्लिक करून ती दुरुस्ती करू शकता किंवा याला नष्ट करू शकता. त्या ठिकाणी ही माहिती अठ्ठेचाळीस तासाच्या दुरुस्त किंवा नष्ट करता येणार आहे. तर तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर दुरुस्ती करा याच्यावरती क्लिक करायची आहे आणि जर तुम्हाला ही नोंदवलेली पीक पाहणी नष्ट करायची आहे तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत नष्ट करा याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी ती नष्ट करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची ई पीक पाहणी पूर्ण करायची आहे आणि तुमची ई पीक पाहणी सक्सेसफुली झालेली आहे का नाही तर ते पण या ठिकाणी तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला गावचे खातेदाराची पीक पाहणी याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे आपल्या गावातील शेतकऱ्यांची नावे दिसतील. यामध्ये जर आपली ई पीक पाहणी सक्सेसफुली झाली असेल तर अशा प्रकारे आपलं नाव हे ग्रीन कलरमध्ये हाय हायलाईट झालेलं दिसेल. अशा प्रकारे तुमचं नाव ग्रीन कलरमध्ये, हिरव्या कलरमध्ये हायलाईट झालेलं असेल तर तुमची ई पीक पाहणी सक्सेसफुली झाली असे समजा. तर अशा प्रकारे आपण आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्या मित्रांनो. आणि याबाबत काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.